गुरुवारी 25 जानेवारी सायंकाळी 7 पासून अनमोड घाट मार्ग सर्व वाहनांसाठी खुला. गोवा बेळगाव महामार्गावरील तिने घाट देवळी रेल्वे गेट येथे सिमेंटीकरण रस्ता करण्यासाठी दिनांक 5 जानेवारी पासून 25 जानेवारी पर्यंत अवजड वाहनांना बंदचा आदेश दिल्यामुळे खाजगी तसेच सरकारी वाहनांबरोबरच अवजड वाहनेही कर्नाटकातून गोवा येथे अनमोड मार्गे बंद ठेवण्यात आली होती व लघु वाहनांना मात्र पर्यायी मार्ग देण्यात आला होता. आता रेल्वे विभागातर्फे सिमेंटीकरण काम पूर्ण झाले आहे. 25 जानेवारी सायंकाळी 7 पासून देवळी गेट मार्ग खुला होणार आहे. तर महामार्गाचे काम ही सध्या सुरू असून सर्व वाहनांना जाण्यासाठी आक्षेप नसल्याचे सांगण्यात आले. परंतु या मार्गावर असणाऱ्या साधुकत्री येथील ओव्हरब्रिज बनवण्यासाठी पुन्हा महामार्ग बंद करणे जरुरीचे असल्याने याबाबत मार्च महिन्यात रस्ता बंदसाठी निवेदन देणार असल्याचे यावेळी NH अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. तर सध्या अनमोड घाट मार्ग बसेससाठी खुला होत असल्याने बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मात्र आनंद झाला आहे. Samarth वार्ताच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.